Gajanan Chavan, P I industries कंपनीचा प्रतिनिधी. आज अ, वाघी या गावामध्ये श्री एकनाथ भोसले यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या शेतकरी बांधवांनी पी I industry कंपनीचा इलीट हा तणनाशक वापरलेला आहे. वापरल्यानंतर जो आलेला रिझल्ट आहे तो विचारण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. दादा, तुमचं पूर्ण परिचय सांगा.
हां हां नमस्कार.
नमस्कार.
एकनाथ जीवनाजी भोसले, राहणार वाघी, तालुका जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस झिरो पाच.
बरं, तुम्ही अ, कधी फवारणी केली तणनाशक?
दहा दिवसानंतर, दहा दिवस झाले फवारणी केली.
बरं बरं. आणि दहा दिवसात अ, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फवार करते वेळेस अ, कोणते कोणते तण होते?
ज्या वेळेस फवारणी करते वेळेस नागरमोथा होता, हे गांजर गवत होतं, शिपू, हराळ आणि दुधी, केना हे सर्व प्रकारचे तण होते.
हां. आणि अवस्था कधी कशी होती ऊसाची?
अवस्था दोन दोन पानावर होती.
दोन दोन पानावर. आणि या तणनाशकाचा तुम्ही बारीक कोंब अवस्थेमध्ये वापर केला का?
कोंब अवस्थेमध्ये वापर केल्यानं कोंब वाढले.
म्हणजे कोमाला काय झालं?
हां, कोमाला काय झालं आणि कोमा चांगली वाढ झाली.
म्हणजे तिथं सॉक पण बसला नाही आणि वाढ पण चांगली झाली.
हां, काही झालं नाही. हां, वाढ झाली, फुटवा करायला ऊस.
बरं बरं. आणि हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधान आहात का?
हो, समाधान.
बरं, इतर सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की नाही?
इतर सर्व शेतकरी बांधवांनी हे प्रोडक्ट वापरून एकदा रिझल्ट बघावा.
धन्यवाद.
धन्यवाद.